अशी देखील मागणी केलेली आहे. आणि येत्या अधिवेशनात या सगळ्या मागण्या ज्या मी केलेल्या आहेत, या मी पुन्हा याचा पाठपुरावा करून त्या नक्कीच करून घेतील, कारण आता प्रतिसाद चांगला आहे आणि म्हणून त्या होतील. मुरबाड रेल्वेचा देखील विषय आहे. मुरबाड रेल्वेचा जो विषय होता, ऑगस्ट 2023 पासून तत्कालीन मंत्री महोदयांनी साधं पत्रही दिलं नाही, पाठपुरावा नाही केला. ॲक्च्युली स्टेट गव्हर्नमेंट आणि मुंबई रेल्वे यांच्याकडून तो प्रस्ताव गेला होता का 1300 करोड रुपये एक्स्ट्रा आवश्यकता आहे लँड ॲक्वायरसाठी, कारण तो प्रोजेक्ट होता 864 करोडचा, पण त्याच्यात लँड ॲक्वायर प्लस प्रोजेक्ट होत नव्हता. तर त्यावेळेसपासून तो तसाच प्रस्ताव पडून राहिला. त्याचा आत्ता मी पाठपुरावा केला. जेव्हा गेल्या महिन्यात मी गेलो, तर सगळे पत्र माझ्याकडे आहेत. त्यावेळेस मग केंद्रीय मंत्री महोदयांनी सांगितलं की आता आपण याचा फॉलोअप घेऊ, महाराष्ट्र शासनाशी बोलायला लागेल. पुन्हा त्याविषयी मी मुख्यमंत्री महोदयांशी बोललो. मुख्यमंत्री महोदय देखील बोलले की जेव्हा अधिवेशन असेल आणि ते जेव्हा दिल्लीत असतील तेव्हा रेल्वे मंत्री महोदयांशी या विषयावर चर्चा होईल आणि महाराष्ट्र सरकारचं जे कॉन्ट्रीब्युशन असेल ते देखील महाराष्ट्र सरकार हे केंद्र सरकारला देईल आणि त्या मुरबाड रेल्वेच्या प्रोजेक्टला गती मिळेल. अशा प्रकारची चर्चा देखील झालेली आहे आणि त्याच्यातून आता मार्ग देखील निघेल. हे सगळं इथलं झालं. शहापूरचा विषय आहे. तर हे सगळ्याच गोष्टींचं ज्यांचं ज्यांचं मी बोललो होतं ते ते सगळे विषय आहेत प्रमुख. शहापूर पाणी प्रश्नाचा विषय आहे. शहापूर पाणी प्रश्नाचा विषय, भावली धरणाचा जो विषय होता, 2022 साली तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या प्रकल्पाला 276 करोड रुपये मंजूर करून मान्यता दिली. या प्रकल्पात दोन वेळा पुनरावलोकन करून या प्रकल्पास वाढीव 316 कोटी रुपये देण्यात आले. 276 ऐवजी 316. 4 मार्च 2025च्या बैठकीत या प्रकल्पातील जलशुद्धीकरण केंद्र ॲक्च्युली याच्यात काय झाले सांगतो. ठेकेदारांनी काय केलं, ठेकेदारांची प्रॉफिट कशात आहे, तर पहिले पाईप टाकणे, हे सगळे काम करणे, पाण्याचा स्रोत बी त्यांचा तो विषय नाही, तो नंतर. जेव्हा तुम्ही लाईन काम करता तर सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो पाण्याचा स्रोत आणि ते पाईपलाईनद्वारे करणे. कुठलाही पाठपुरावा केला नाही. त्या दिवशी शहापूरला कपिल पाटलांनी विषय काढला 200 करोड, त्यांना तर ते माहिती नाही, पण त्यांनी सांगितलं 200 करोड रुपये मी मंजूर केले. म्हणजे ज्या गोष्टीचं त्यांना थांगपत्ताही नाही, फक्त श्रेय घ्यायचं. हे पैसे सगळे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजूर केलेले आहे आणि तेव्हापासून सांगतो आतापर्यंत पाईपलाईन टाकले, सगळ्या ठेकेदारांनी त्यांचे त्यांचे पैसे काढले, परंतु जो महत्त्वाचा विषय होता फिल्ट्रेशन प्लांट बसवायचा, त्याचा पाठपुरावा कोणीही केला नाही. मग त्या संदर्भात मला जेव्हा समजलं, मला त्या शहापूरचे लोक माझ्याकडे आले. मग 4 मार्च 2025 जेव्हा जलशुद्धी केंद्र उभारण्याबाबतचा प्रस्ताव प्रलंबित होता, मग त्या संदर्भात मी लगेच 8 मार्च 2025 रोजी सन्माननीय मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना भेटलो. तर यांच्यावर तो प्रस्ताव होता आणि तो प्रस्ताव असा होता की जी जागा आहे, जी जागा हवी आहे ती फॉरेस्टची जागा आहे आणि ती अदलाबदल करण्यासाठी फॉरेस्टला शासनाची जागा द्यायची आणि तो प्रस्ताव अनेक दिवसापासून महसूल मंत्र्यांकडे प्रलंबित होता. मी गेल्यानंतर मग 8 मार्चला त्यांच्यावर त्यांनी तात्काळ कार्यवाही केली, तो प्रस्ताव पाठवला, त्याच्यात 3 त्रुटी काढल्या, 3 मधून 2 त्रुटी तात्काळ पूर्ण केल्या, एक त्रुटी अजूनही बाकी आहे. पण जो फिल्ट्रेशन प्लांटचा विषय आहे, आता याविषयी बघा, ज्या 3 त्रुटी काढल्या तर 2 त्रुटी सोडवलेल्या आहेत. त्याच्यानंतर जी एक त्रुटी आहे ती त्रुटी देखील एका या आठवड्याभरात पूर्ण करून आणि त्याचा सर्वे देखील झाला. माझा बोलायचा उद्देश काय आहे, ठीक आहे, मी तो शब्द दिला होता, पण त्याच्या अगोदरच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला मंजुरी दिली होती, पण त्याचा जो पाठपुरावा करायला हवा होता 2022च्या नंतर, तो पाठपुरावा कोणीही केला नाही. फक्त पाठपुरावा कशासाठी झाला का ठेकेदारांनी काम पटापट करावं, त्यांची पटापट कमिशन द्यावी, याच्यासाठी पाठपुरावा झाला. महत्त्वाचा फिल्ट्रेशन प्लॅन ज्याच्याशिवाय तुम्ही प्रोजेक्ट चालू नाही करू शकत, तर त्याचा आपण पाठपुरावा केला आणि येत्या आठवड्याभरात ती देखील त्रुटी काढली जाईल आणि त्या कामास सर्वे पण झाला 4 दिवसापूर्वी आणि त्या कामास गती देखील मिळेल.
भिवंडीचा एक वराळ देवीचा विषय आहे. वराळ देवीचा देखील सुशोभीकरणाचा प्रस्ताव 53 कोटीचा प्रस्ताव होता. हा प्रस्ताव साहेब सेंटरमध्ये 2 वर्षापासून प्रलंबित होता. 2 वर्षापासून कधीही याचा पाठपुरावा झाला नाही. जेव्हा माझ्या लक्षात आलं, मी जेव्हा बनलो 2 महिन्यानंतर मी त्याचा पाठपुरावा चालू केला. तिकडनं पाठपुरावा करून राज्य सरकारकडे आणलं, राज्य सरकारकडून भिवंडी महानगरपालिकेत आणलं.